वाढले, सगळं सप्रमाण दिलं, पण रोज खोटं बोलायचं ही एक सवय राहुल गांधींना लागलेली आहे, कारण ते स्वतःच्या मनाला समजवत आहेत. जोपर्यंत राहुल गांधी या ठिकाणी सत्य स्वीकारणार नाहीत, जोपर्यंत ते जागे होऊन जमिनीवर काम करणार नाहीत, तोपर्यंत त्यांच्या पक्षाला कुठलंही भवितव्य उरलेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी स्वतःशी खोटं बोलून स्वतःला दिलासा देण्याचं काम हे राहुल गांधी करता आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेचा, आमच्या लाडक्या बहिणींचा अपमान राहुल गांधी करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जागं झालं पाहिजे.
मराठी मतांना एकत्र आणण्यासाठी कुठेतरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र.
बिहारच्या निवडणुकीवर त्यांनी
कालच बोललो, रोज थोडं बोलायचं.
बिहारच्या निवडणुकीवर त्यांनी हे वक्तव्य केलं आहे.
तुम्हाला हे जेवढा इगरनेस या युतीकरता माध्यमांमध्ये दिसतोय तेवढा तो दोन भावांमध्ये दिसत नाहीये.
पण भाऊ, हिंदुत्ववादी जे मत आहेत,
हमको नहीं मालूम.
भाऊ, हिंदुत्ववादी मतांवर याचा परिणाम होईल का? जर हे दोन भाऊ एकत्र आले तर शिंदे गटाला याचा परिणाम होईल?
बा हिंदीमध्ये एक म्हण आहे, कब बाप मरेगा आणि कब बैल बटेंगे. तुम्ही आपल्या पतंगी उडवून राहिले आणि त्याच्यावर मी प्रतिक्रिया देत बसायचं, एवढे धंदे थोडी आहे मला.
शरद पवार म्हणाले राज ठाकरेंना गर्दी, शरद पवार राज ठाकरे.
Thank you, thank you.
तर रोज खोटं बोलायची सवय राहुल गांधींना लागली असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय.